नमो नमः. संस्कृत वर्ल्डमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण नवीन विषय पाहणार आहोत तो म्हणजे समास. संस्कृतातील व्याकरणाचा हा महत्त्वाचा भाग आज आपण पाहणार आहोत, जे नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना अतिशय उपयुक्त आहे. हा व्याकरणातील एक महत्त्वाचा भाग आहे. समास म्हणजे काय तर ते समजून घेताना विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक या प्रकरणाचा अभ्यास करायचा आहे. पहिली गोष्ट ही लक्षात घ्या की समास विचारल्याच्या नंतर जेव्हा तुम्हाला शब्द दिला जातो, सामासिक विग्रह करा किंवा सामासिक पदांचा विग्रह करून त्याचं नाव लिहा वगैरे वगैरे, तर असा जो प्रश्न तुम्हाला विचारला जातो तेव्हा मुलं फक्त विग्रह हा शब्द पाहतात आणि दोन्ही शब्दांची फोड करतात, दोन्ही शब्दांचा विग्रह प्लस या साईनने ते लिहून ठेवतात. समासामध्ये आपल्याला कोणत्याही शब्दाचा विग्रह करताना प्लस करायचं नाहीये, जे आपण संधी विग्रहमध्ये करतो. संधी विग्रहामध्ये आपण पाहिलेलं आहे की दोन शब्द एकत्र आलेले असतात, त्यांना आपण वेगवेगळं करतो, म्हणजे अर्ध्या शब्दातून दोनही मिनिंगफुल वर्ड्स आपण साईडला काढतो आणि मध्ये प्लसचं साईन देतो, त्याला संधी विग्रह म्हणतात. संधीचा विग्रह करणं किंवा संधी करणं म्हणजे दोन शब्द एकत्र जोडणं असा तो विग्रह असतो. परंतु सामासिक विग्रहामध्ये आपल्याला शब्दांचा विग्रह करायचा असताना प्लसची साईन द्यायची नाहीये. आणि विग्रह कसा करायचा आहे, तुम्हाला दोन शब्द एकत्र येतील परंतु ते वेगळे करत असताना आपल्याला त्याचं मिनिंग लिहायचं आहे. तो अर्थ आपण देऊ तोच शब्द आपल्याला संस्कृतमध्ये पुढे लिहायचा आहे, म्हणजेच प्लसची साईन आपल्याला द्यायची नाहीये, हे आवर्जून मुलांनी लक्षात ठेवायचं आहे. तर समास म्हणजे काय, एक उदाहरण आपण पाहूया. दशरथ पुत्र. दशरथ पुत्र म्हणजे काय, मराठीत आपल्याला याचा काय अर्थ कळतो? दशरथ पुत्र म्हणजे दशरथाचा पुत्र, हाच अर्थ आपल्याला संस्कृतमध्ये लिहायचा आहे. दशरथस्य पुत्र म्हणजे दशरथ या शब्दाच्या पुढे मी कोणती विभक्ती लावली, स्य. स्य लावला म्हणजे काय, जसं देवस्य देवयोः देवानाम षष्ठी, त्याचप्रमाणे दशरथस्य म्हणजे दशरथाचा पुत्र, एवढंच आपण केलेलं आहे. यालाच सामासिक विग्रह असं म्हणतात. म्हणजे इथे इथे षष्ठी विभक्ती, षष्ठी तत्पुरुष समास झालेला आहे. का, तर आपण त्या पदाची षष्ठी विभक्ती केली म्हणून त्या शब्दाला षष्ठी विभक्तीचा अर्थ प्राप्त झाला, म्हणून षष्ठी तत्पुरुष समास इथे झालेला आहे. अशाच पद्धतीने जे कोणते दोन शब्द एकत्र येतील तेव्हा त्या शब्दांचा अर्थ समोरच्याला सांगत असताना जो आपण शब्दांचा अर्थ संस्कृतमध्ये त्यांना सांगणार आहोत आणि ज्या विभक्तीमध्ये लिहिणार आहोत किंवा ज्या समासामध्ये लिहिणार आहोत तो त्या शब्दाचा सामासिक विग्रह होणार आहे. तर ह्यालाच समास म्हणतात. आता या समासाचे प्रकार किती आणि कोणते ते आपण पाहून घेऊया. समासाचे मुख्य चार प्रकार आहेत. अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास. शब्द थोडेसे कठीण वाटतात, पण नंतर शब्दांचे उदाहरण वगैरे आपण पाहिले किंवा त्याचा अभ्यास केला तर नंतर ते आपल्याला सवयीचे होऊन जातात. अव्ययीभाव समास तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास असे हे मुख्य चार प्रकार आहेत. त्यामध्ये तत्पुरुष समासाचे अनेक उपप्रकार आहेत. तत्पुरुष समासामध्ये पहिला महत्त्वाचा प्रकार म्हणजे कर्मधारय समास. हा कर्मधारय समास अतिशय महत्त्वाचा आहे. प्रत्येक धड्यामध्ये किंवा धड्याच्या पाठीमागे त्याचं उदाहरण दिलेलं असतं, तेव्हा ते विद्यार्थ्यांनी कर्मधारय काय आहे हे व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. कर्मधारयाचा याचमध्ये दुसरा प्रकार आहे द्विगु. तर हा मुख्य प्रकार आपण पहिले पाहणार आहोत. त्याचबरोबर तत्पुरुष समासाचे हे इतर प्रकार आपल्याला दिसतात, जसं की विभक्ती तत्पुरुष समास, द्वितीया ते सप्तमीपर्यंतच्या विभक्ती यामध्ये येतात. नय तत्पुरुष समास, उपपद तत्पुरुष समास, प्रादी तत्पुरुष समास, अलुप तत्पुरुष समास. त्याचबरोबर द्वंद्व समास आहे. द्वंद्व समासाचे दोन प्रकार असतात, जो द्वंद्व समास आपण शिकताना पाहणार आहोत, इतरेतर समास आणि द्वंद्व समाहार द्वंद्व समास, हे दोन प्रकार या द्वंद्व समासाचे आहेत. आणि त्याचबरोबर बहुव्रीही समास सुद्धा आपल्याला पाहायचा आहे. तर आपण पुढील भागामध्ये सविस्तररित्या एक एक समास पाहणार आहोत. तर समास म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं असेल असं मी समजते. आपण काय पाहिलं तर समास म्हणजे समासाचा विग्रह करत असताना दोन्ही शब्दाचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे. ते शब्द योग्य त्या विभक्तीमध्ये लिहून आपल्याला त्याचा अर्थ सांगायचा आहे. इथे प्लस करायचं नाहीये किंवा इथे आपल्याला प्लसची साईन सुद्धा द्यायची नाहीये, हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. आणि इथून पुढे आपण समासाचे भाग पाहणार आहोत, व्याकरणातील महत्त्वाचा भाग आपण पाहणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी हा व्याकरणाचा भाग नक्की निश्चितपणे पाहायचा आहे. त्याचबरोबर ही जी लिंक आहे ती तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा जर काही अडचणी असतील तर तुम्ही मला या कमेंट बॉक्सद्वारे विचारू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्हाला अजून काय काय जाणून घ्यायचं आहे व्याकरणाच्या भागातलं ते सुद्धा तुम्ही मला या ठिकाणी विचारू शकता. तर पुढच्या भागामध्ये आपण समासाचा नवीन प्रकार घेऊन भेटणारच आहोत. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना नमस्कार. नमो नमः.